श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेज, चिंचवडगाव, पुणे तेहतीस. श्री जैन विद्या प्रसारक मंडळ चिंचवड संस्थेचा अठ्ठ्याण्णव्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महासाधू मोरया गोसावी यांच्या पावनभूमीमध्ये श्री जैन विद्या प्रसारक मंडळाची स्थापना झाली. परमपूज्य श्री गणेशलालजी महाराज साहेब व दादागुरू श्री फत्तेचंदजी महाराज साहेब यांच्या आशीर्वादाने ही संस्था उदयास आली. भगवान महावीरांनी सांगितलेली आशीर्वचने, भगवान महावीरांच्या तत्वाने प्रेरित झालेले प्रेमराजजी महाराज साहेब यांच्या प्रेरणेने श्री जैन विद्या प्रसारक मंडळाची स्थापना झाली. संस्थेची संकल्पना व बीजारोपण. सन एकोणीसशे सत्तावीस मध्ये श्री प्रेमराजजी महाराज साहेब यांचा चातुर्मास चिंचवडगाव येथे होता. एक दिवस महाराजांचे दया व ज्ञान या विषयावर व्याख्यान चालू असताना एका श्रावकाने महाराज साहेब यांना विनंती केली की माझी मुले खूप हुशार आहेत आणि त्यांना शिक्षणाची फार आवडही आहे, परंतु माझी आर्थिक स्थिती कमजोर आहे, म्हणून मी त्यांच्यासाठी काही करू शकत नाही. हे ऐकल्यानंतर श्री प्रेमराजजी महाराज साहेब यांनी समाजातील धार्मिक व दानशूर श्रावकांना आवाहन करून अशा गरीब व गरजू विद्यार्थ्यांची जबाबदारी घेण्यास सांगितले. त्यावेळी विद्यार्थ्यांसाठी एक वसतिगृह आणि विद्यालय सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. अशा प्रकारे गुरुवार दिनांक आठ सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी वामन द्वादशी रोजी श्री प्रेमराजजी महाराज साहेब यांचे गुरु परमपूज्य श्री फत्तेचंदजी महाराज साहेब यांच्या नावाने चिंचवडच्या कुंभारवाड्यात विद्यालय सुरू केले. हाच आपल्या संस्थेचा सुवर्ण दिवस. संस्थेचे उगमस्थान चिंचवड गावातील कुंभारवाडा. संस्थेचे ब्रीदवाक्य पढमं ज्ञानम तवोदया, अर्धमागधी भाषेतील हे ब्रीदवाक्य. याचा अर्थ प्रथम ज्ञान आणि नंतर दया, कारण दयेची अनुभूती येण्यासाठी ज्ञान आवश्यक आहे. म्हणूनच सम्यक ज्ञान, सम्यक दर्शन, सम्यक चारित्र्य याचा सुरेख असलेली ही श्री जैन विद्या प्रसारक मंडळ संस्था. ज्ञान, दर्शन, चारित्र्य यांच्या मार्गदर्शक तत्वावर आधारित आपल्या संस्थेच्या अठ्ठ्याण्णव्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या संस्थेने ज्ञानाची ज्योत पेटवत, चारित्र्याचे मूल्य जपत आणि दर्शनाचा मार्ग दाखवत समाजासाठी अपूर्व कार्य केले आहे. अशीच यशाची वाटचाल करत आपल्या संस्थेचा शतक महोत्सव साजरा करण्याची संधी मिळो हीच शुभेच्छा.
संस्थेचे पहिले वर्ष बालवर्ग ते इयत्ता पाचवी तीन अध्यापक होते. पहिले मुख्याध्यापक होण्याचा मान मिळाला माननीय श्रीयुत गोपाल विनायक पेंडसे. श्री फत्तेचंद जैन विद्यालयाची सुरुवात फक्त आठ विद्यार्थ्यांपासून झाली आणि वसतिगृहाची सुरुवात फक्त दोन विद्यार्थ्यांपासून सुरू झाली. वर्षाच्या शेवटी पाहता पाहता श्री फत्तेचंद जैन विद्यालयामध्ये पन्नास विद्यार्थी संख्या झाली आणि वसतिगृहामध्ये अठ्ठावीस विद्यार्थी झाले. शाळेचा पहिला विद्यार्थी बनण्याचा मान माननीय श्रीयुत मूळचंद गिरिधारीलाल चोरडिया यांना मिळाला. सन एकोणीसशे एकतीसमध्ये श्री फत्तेचंद जैन विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्रीयुत उमचंदजी हिराचंदजी भन्साळी उर्फ बापू भन्साळी हे होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्रीयुत उमचंदजी हिराचंदजी भन्साळी उर्फ बापू भन्साळी यांनी राष्ट्रीय शिक्षण देण्याचे ठरवले, कारण त्यावेळी इंग्रज सरकार संस्थेला मान्यता देऊन अभ्यासक्रम देणार होते. पण महात्मा गांधींच्या विचारांनी प्रेरित झालेल्या भन्साळींनी त्यास स्पष्ट नकार दिला व देशभक्ती व स्वदेशीवर आधारित राष्ट्रीय शिक्षण देण्याचे ठरवले. अशी ही राष्ट्रीय शिक्षण देणारी श्री जैन विद्या प्रसारक मंडळ संचलित श्री फत्तेचंद जैन विद्यालय. सन एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव आंदोलनामध्ये या विद्यालयाचे बरेच विद्यार्थी सहभागी झाले होते. काहींना जेलयात्रा सुद्धा झाली होती. सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये बावीस एप्रिल रोजी श्री फत्तेचंद जैन विद्यालयाचे सरकारी शिक्षण विभागात रजिस्ट्रेशन करण्यात आले. श्री प्रेमराजजी महाराज साहेब यांचे गुरु परमपूज्य श्री फत्तेचंदजी महाराज यांचे नाव सदैव राहावे म्हणून हा निर्णय घेण्यात आला. सन एकोणीसशे त्रेचाळीस पर्यंत संस्थेचे नाव श्री फत्तेचंद जैन विद्यालय असेच होते. दिनांक सतरा मार्च एकोणीसशे त्रेचाळीसला संस्थेचे नाव श्री जैन विद्या प्रसारक मंडळ असे करण्यात आले. पाच जून एकोणीसशे पस्तीस साली विद्यालयास डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भेट दिली. स्वातंत्र्य संग्रामात विद्यालयाने खूप मोठे बलिदान व योगदान दिले याबाबत त्यांनी कौतुक केले. काँग्रेस पक्ष के अध्यक्ष व भारत के प्रथम राष्ट्रपति डॉक्टर राजेंद्र प्रसाद का संदेश. एवढेच नव्हे तर एकोणीसशे छत्तीस पासून विद्यालयात बीमार सेवा विभाग, कताई, बुनाई, बालवस्तू भांडार, खादी भांडार, व्यायाम विभाग असे नवनवीन विभाग सुरू करण्यात आले. दहा एप्रिल एकोणीसशे सदतीस साली श्री फत्तेचंद जैन विद्यालयास साने गुरुजी यांनी भेट दिली. पांडुरंग सदाशिव साने गुरुजींकी संस्था की भेट व अभिप्राय.
तसेच सतरा जून एकोणीसशे सदतीस साली लोकसभेचे पहिले सभापती ग वा मावळणकर म्हणजेच दादासाहेब मावळणकर यांनी विद्यालयास भेट दिली. त्यानंतर एकतीस जुलै एकोणीसशे अडतीस साली भारतीय क्रांतिकारक स्वातंत्र्य सैनिक सेनापती बापट यांनी विद्यालयास भेट दिली व विद्यालयातील विविध उपक्रमाचे कौतुक केले. त्याच पद्धतीने वसतिगृहातील भोजनालयाचे सुद्धा कौतुक केले. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे चाळीस साली भारतीय स्वातंत्र्य सैनिक काकासाहेब गाडगीळ व केशवराव जेधे यांनी सुद्धा विद्यालयास भेट दिली व विद्यालयातील विविध नाविन्यपूर्ण उपक्रमाचे कौतुक केले. विद्यालयाची कीर्ती वाढतच होती. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली विद्यालयाचा विद्यार्थी कुमार नितीन तलाठी याने शौर्य पदक मिळवले. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हस्ते पुरस्कार स्वीकारताना विद्यार्थी नितीन तलाठी व प्राचार्य ग क ओस्तवाल सर. अशी संस्थेची उत्तरोत्तर प्रगती होत असताना ज्यांनी आपल्या आयुष्याची चाळीस वर्ष या संस्थेसाठी दिली असे आमचे स्वर्गीय श्रीमान शंकरलालजी जोगीदासजी मुथा उर्फ भाऊ एकोणीसशे सत्तर साली या संस्थेचे मानद सचिव झाले. त्यानंतर एकोणीसशे सत्तर साली मुख्याध्यापक सी एन शहा यांनी मुलांना शेतीचे शिक्षण शिकवण्यास सुरुवात केली. संस्थेच्या शेती विभागात माननीय भाऊ सोबत पंडितजी आणि मुख्याध्यापक आणि विद्यार्थी. फत्तेचंद जैन विद्यालयाची कीर्ती आता राजभवनात गेली. विद्यालयाने तब्बल नऊ हजार झाडे लावली. त्यामुळे राज्याचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राचार्य श्रीमान ग क ओस्तवाल सर यांना मिळाला. आकाशवाणीवर त्यांची मुलाखत झाली. ही आहे श्री फत्तेचंद जैन विद्यालयाच्या विद्यार्थी व शिक्षक यांच्या श्रमदानातून तयार झालेली वनराई. अशी आहे श्री फत्तेचंद जैन विद्यालयाची गुरु गणेश बाग. सदैव तयार असे आहे स्काउट गाईडचे ब्रीद वाक्य. सन एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये स्काउट गाईडचे पिंपरी चिंचवडमधील पहिले अध्यक्ष माननीय श्री शंकरलालजी मुथा उर्फ आपले भाऊ झाले. जवळजवळ शंभर पथकांची जुळणी त्यांनी केली. पिंपरी चिंचवडच्या स्काउट गाईड चळवळीचे अध्यक्षपद भाऊंनी यशस्वीपणे सांभाळले आणि त्यामुळेच सन एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीमध्ये स्काउट गाईडच्या विविध समाजोपयोगी कामाबद्दल पंतप्रधान ढाल विद्यालयाच्या पथकास मिळाली. यात रस्ते बनवणे, ग्रामसफाई, सांडपाणी व्यवस्था ही कामे केली गेली.
सन एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये पंतप्रधान इंदिरा गांधी यांना श्रद्धांजली वाहताना विद्यालयाचे काही विद्यार्थी. सन एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशीमध्ये संस्थेचा हिरक महोत्सव अत्यंत उत्साहाने पार पडला. या प्रसंगी आचार्य सम्राट आनंद ऋषीजी महाराज साहेब, राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंग उपस्थित. या प्रसंगी शंकर दयाळ शर्मा, शंकररावजी चव्हाण, विविध साधू साध्वीजी उपस्थित होते. सन एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव साली पुणे जिल्हा विज्ञान प्रदर्शन विद्यालयामध्ये भरवण्यात आले. या प्रसंगी माननीय श्रीयुत काकासाहेब लुंकडजी उपस्थित होते. विद्यालयाने राबवलेले समाजोपयोगी उपक्रम रक्तदान असेल, मुष्टिधान्य योजना तसेच रस्ता सुरक्षा इत्यादी उपक्रम. रस्ता सुरक्षा अंतर्गत योग्य आणि शिस्तबद्ध पद्धतीने संस्थेच्या मुख्य प्रांगणामध्ये संचलन भव्यरित्या पार पाडण्यात आले. सामाजिक कामामध्येही आपली संस्था अग्रगण्य होती. सन एकोणीसशे सदुसष्ट साली कोयना भूकंपग्रस्तांना आपण मदत केली. कोयना भूकंपग्रस्त मदत निधीसाठी डॉक्टर ना व्ही परुळेकर यांना श्री पोपटलाल शहा चेक देत असताना समवेत प्राचार्य सी एन शहा. सामाजिक बांधिलकी जपणारा आणखीन एक उपक्रम मुष्टिधान्य योजना. अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांच्या आश्रमाला विद्यालयाने धान्याची मदत केली. विद्यालयाने राबवलेला आणखीन एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे रक्तदान शिबिर. स्काउट अंतर्गत घेतला जाणारा उपक्रम म्हणजे वारकरी दिंडीला खाऊ वाटप. आजही विद्यालयात ना नफा ना तोटा या तत्वावर राखी कार्यशाळा घेतली जाते व सीमेवर आपल्या सर्वांची सुरक्षा करणाऱ्या जवानांसाठी राखी भेट दिली जाते. समाजातील तरुणांसाठी व्यसनमुक्ती अभियान चालवले जायचे, ते आज तागायत हे अभियान सुरू आहे. धार्मिक अधिष्ठान असलेली ही संस्था, या संस्थेने समाजातील श्रावकांसाठी सन दोन हजार सातमध्ये महावीर गाथेचे आयोजन केलेले होते. अशा विविध सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात अग्रगण्य असलेली ही संस्था, या संस्थेची शाखा श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेजला सन दोन हजार चौदाचा आदर्श शाळा पुरस्कार जाहीर झाला. भौगोलिक परिसर, निसर्गामधून आनंददायी शिक्षण घेता यावे यासाठी विद्यालयात शैक्षणिक सहलींचे आयोजन केले जाते. संस्थेचे व विद्यालयाचे नामवंत माजी विद्यार्थी माननीय खासदार श्रीयुत श्रीरंग आप्पा बारणे तसेच माननीय श्रीयुत भाऊसाहेब भोईर तसेच सिने अभिनेते प्रशांत दामले. विविध कार्यक्रमासाठी आलेले मान्यवर माननीय अजितदादा पवार, सिने अभिनेते शरद तळवलकर, ज्येष्ठ शास्त्रज्ञ जयंत नारळीकर तसेच ज्येष्ठ शास्त्रज्ञ सौ मंगलाताई नारळीकर. क्रीडा विभागातही पुढे असलेली आपली संस्था, आपले विद्यालय. विद्यालयात विभागीय स्तराची बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन केले गेले. क्रीडा विश्वात आपले सातत्याने नैपुण्य टिकवून ठेवणारी श्री फत्तेचंद जैन विद्यालय जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीस श्री फत्तेचंद जैन विद्यालय तिहेरी मुकुटाचे मानकरी, खेळ खो खो. सन दोन हजार बावीस राज्यस्तरीय मैदानी स्पर्धा धावणे, थाळी, हातोडा, गोळाफेकमध्ये शिक्षकांनीही पटकावले सुवर्ण, रौप्य व कांस्य पदक. राज्यस्तरीय थाय बॉक्सिंग स्पर्धेत सुवर्ण पदक विजेता कुमार प्रतीक मुंडे. पुणे जिल्हा परिषद यांच्या वतीने शाळा मूल्यांकन स्तरनिश्चिती श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेज चिंचवड पुणे विद्यालयास ए ग्रेड मिळाली. पिंपरी चिंचवडमध्ये द्वितीय क्रमांक, पुणे जिल्ह्यामध्ये आठवा क्रमांक. अशा या विविध उपक्रमाने नटलेल्या श्री फत्तेचंद जैन विद्यालयास शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचा आदर्श शाळा पुरस्कार जाहीर झाला. श्री फत्तेचंद जैन विद्यालयाच्या सन्माननीय प्राचार्य सौ सुनीता नवले मॅडम यांनाही दोन हजार तेवीसचा डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम राष्ट्र उभारणी प्रेरणा पुरस्कार जाहीर. आजही स्काउट अंतर्गत विविध उपक्रम श्री फत्तेचंद जैन विद्यालयामध्ये साजरे केले जातात. उदाहरणार्थ मूर्तिदान, निर्माल्यदान. शनिवार दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी शिक्षण महर्षी स्वर्गीय शंकरलालजी जोगीदासजी मुथा यांच्या पुतळा अनावरण समारोह माननीय कृषीमंत्री शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते दिमाखात संपन्न झाला. विद्यार्थ्यांमधील संशोधक वृत्तीला चालना मिळण्यासाठी घेण्यात येणाऱ्या इन्स्पायर्ड अवॉर्ड स्पर्धेमध्ये सन दोन हजार बावीसमध्ये कुमार श्रेयस यादव इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्याची निवड झाली.
श्री फत्तेचंद जैन विद्यालयातील अभ्यासेतर व अभ्यासपूरक उपक्रमास सातत्याने पदाधिकारी भेट देत असतात व विद्यार्थ्यांचे कौतुक करत असतात. या विद्यालयास दिलेल्या सदिच्छा भेटीमधूनच श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेजची सातत्याने प्रगती होत आहे. धार्मिक अधिष्ठान असलेल्या विद्यालयास साधू संतांचा सदैव आशीर्वाद प्राप्त झालेला आहे. अशा या गुणवंत शाळा श्री फत्तेचंद जैन विद्यालयाची प्राचार्य नामावली. श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या यशात आणखीन एक मानाचा तुरा. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा चिंचवड केंद्रामध्ये प्रथम क्रमांक, शिवाय ए श्रेणी प्राप्त शाळा. श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेजची नियोजित इमारत. श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेजमधील प्रत्येक उपक्रमास मार्गदर्शन व प्रेरणा मिळते. माननीय श्रीयुत प्रकाशचंदजी रसिकलालजी धारीवाल, अध्यक्ष, श्री जैन विद्या प्रसारक मंडळ. हेच आमचे मार्गदर्शक व प्रेरणास्थान माननीय श्रीयुत शांतीलालजी रतनचंदजी लुंकड, कार्याध्यक्ष, श्री जैन विद्या प्रसारक मंडळ. श्री फत्तेचंद जैन विद्यालयाच्या प्रशासकीय व शैक्षणिक कामामध्ये नेहमीच मार्गदर्शन व प्रेरणास्थान असलेले आमचे संस्थेचे ऑनररी जनरल सेक्रेटरी श्रीमान ॲडव्होकेट राजेंद्र कुमारजी शंकरलालजी मुथा, तसेच माननीय श्रीयुत प्रकाशचंदजी झुंबरलालजी चोपडा, कोषाध्यक्ष, श्री जैन विद्या प्रसारक मंडळ. श्री फत्तेचंद जैन विद्यालयातील सर्व उपक्रमाचे मार्गदर्शन करणारे आमचे मार्गदर्शक व प्रेरणास्थान माननीय प्राध्यापक श्रीयुत अनिल कुमारजी मोतीलालजी कांकरिया, सहाय्यक सेक्रेटरी, श्री जैन विद्या प्रसारक मंडळ. तसेच माननीय श्रीयुत राजेश कुमारजी नौपतलालजी साकला, सहाय्यक सेक्रेटरी, श्री जैन विद्या. आमच्या श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या सन्माननीय प्राचार्य सौ सुनीता सुधीर नवले, उपमुख्याध्यापिका सौ मनीषा महावीर जैन, श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेज. तसेच श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे पर्यवेक्षक माननीय श्रीयुत राजेंद्र पितळिया, माननीय श्री संजीव वाखारे, माननीय सौ मनीषा कलशेट्टी. श्री जैन विद्या प्रसारक मंडळाचे कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी यांच्या अथक परिश्रमामधून तसेच मार्गदर्शनामुळे ही संस्था, संस्थेच्या विविध शाखा अत्यंत दिमाखात उभ्या आहेत. म्हणूनच म्हणावेसे वाटते, इवलेसे रोप लावियले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी, गेला गगनावरी. शुभेच्छुक सर्व शिक्षक वृंद, श्री फत्तेचंद जैन विद्यालय व ज्युनियर कॉलेज, तसेच शुभेच्छुक श्री फत्तेचंद जैन विद्यालयाचे सर्व विद्यार्थी. पी पी टी सादरीकरण सौ मनीषा कलशेट्टी, फोटो व माहिती संकलन श्री रवींद्र ओव्हाळ. धन्यवाद.